शरद पवार दिल्लीत शौर्य पाटलांच्या कुटुंबाशी भेट घेण्यासाठी आले आहेत आणि त्यांनी छत्रपतींना मानवंदना दिली आहे. ते म्हणतात की शौर्य पाटलांचा बळी व्यर्थ जाऊ देणार नाही आणि केंद्रीय गृहमंत्रालय तसेच अमित शहा यांनी यात पूर्ण ताकदीने लक्ष घालणे गरजेचे आहे. ते पुढे सांगतात की जेव्हा महाराष्ट्रावर वेळ येते तेव्हा केंद्र सरकार मदतीला धावते. जसे की महाराष्ट्रात आरोपीची चिठ्ठी असली तर देवेंद्र फडणवीस कारवाई करतात. मग इथे मराठ्यांच्या लेकराचा व्यर्थ बळी का चालतोय आणि त्याला सरकारकडून आधार का मिळत नाही, हे अपेक्षित नाही. म्हणून ते अमित शहा यांना सांगत आहेत की ते केंद्रीय गृहमंत्री आहेत आणि दिल्लीच्या गृहमंत्रालयाने आरोपींना अटक करावी, अन्यथा पुढे म्हणू नका की हे आंदोलन मराठ्यांनी उभे केले आणि ते हाताबाहेर गेले, कारण आमचे लेकरू आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. आंदोलन करण्याच्या प्रश्नावर ते म्हणतात की वेळ आली तर दिल्लीही सोडणार नाही. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे संबंध असल्याच्या उल्लेखावर ते म्हणतात की ते देवेंद्र फडणवीसांशी बोलणार नाहीत, पण शौर्य पाटलाबद्दल त्यांच्या युतीतील एकनाथ शिंदे, अजित पवार, विखे पाटील आणि मोळ अण्णा यांच्याशी बोलणार आहेत आणि आरोपींना अटक हवीच, अन्यथा दिल्लीत आंदोलन उभे राहील. हा केवळ एका मुलाचा प्रश्न नाही, तर संपूर्ण देशातील पालक आणि विद्यार्थ्यांचा आहे. सुसाईड नोटमध्ये नाव असूनही एक महिना झाला तरी अटक नाही आणि ख्रिश्चन मिशनरी स्कूल असल्याने दबाव असल्याचा आरोप आहे. ते म्हणतात की शाळेत शिकणाऱ्या मुलाला आणि त्याच्या आईवडिलांना त्रास होत असल्याचे ऐकून शिक्षण मंत्रालयाने संशोधन करावे. ते या प्रकरणात पडले आहेत आणि मागे हटणार नाहीत. जर मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळाला नाही तर तुमच्या शाळा महाराष्ट्रातही असतील हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रात काय करणार यावर ते म्हणतात की सगळे बोलून दाखवण्यापेक्षा शाळावाल्यांना कळेल. चर्चा महत्त्वाची आहे आणि फादर किंवा चर्चने शाळेवर अंकुश ठेवावा, आरोपींना अटक करण्याचा आदेश द्यावा. अल्टिमेटम किती दिवसांचा यावर ते म्हणतात की आधी कुटुंबाशी बोलतो, त्यांची मनस्थिती ऐकतो आणि नंतर तारीख जाहीर करतो. सकाळपासून खासदारांशी बोलले आहेत. अमित शहा यांची भेट घ्या असे सांगितले आहे. भाजपाच्या खासदारांना सांगितले. महाराष्ट्रातील मंत्रींशी बोलणार, केंद्रातील मंत्रींशी बोलले. रामदास आठवले, जाधव आणि रक्षा खडसे यांच्याशी बोलणार आहेत. यात राजकारण आणू नये आणि आंदोलनाची तारीख जाहीर केली तर दिल्ली तुमची म्हणू नका.